असं म्हटलं की त्यांच्या आधी अ, जल संदर्भातल्या काही योजना होत्या, ठाकरे सरकार, महाविकास आघाडी सरकार आलं तर योजना बंद पडल्या, तो दाखला ते देतात.
नाही, देवेंद्रजी अनेक दाखले देत असतात. काल तर मला तर इतकं आश्चर्य वाटलं की देवेंद्रजींसारखा कर्तृत्ववान आणि हुशार माणूस ज्याला मी समजत होते त्यांनी असा आरोप करावा की विरोधक चुकीचे फॉर्म भरताय, तुमचं सॉफ्टवेअर काय करताय, तुम्ही गृहमंत्री आहात ना, लावा इन्क्वायरी. म्हणजे या राज्याच्या गृहमंत्र्याला माहितीच नाही चुकीच्या घटना कुठे होत आहेत. आणि त्यांनी अपने घर में झाक के देखो, तुमच्याच चॅनलवर आज बातमी आली आहे की ज्या नागपूरमधून ते निवडून येतात तिथल्याच पोलीस स्टेशनवर जुगार खेळला जातोय. मी म्हणत नाही, चॅनल म्हणतात.
नाही, पण ताई
त्याच्यामुळे देवेंद्रजींनी स्वतःच्या घरात पहिलं झाकून बघावं, दुसऱ्यांना नावं ठेवायच्या आधी.
पण ताई, विषय असा येतोय की त्यांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेला लाडकी बहीण योजना जाहीर झाली त्यावेळेला तुम्ही प्रचंड टीका केली आणि आता ज्यावेळेला त्याला रिस्पॉन्स मिळतो त्यावेळेला तुम्ही ती रक्कम दुप्पट करू सरकार आल्यावर असं म्हणता.
आम्ही टीका कधीच केली नाही. Let's go data based. योजनेवर कोणीच टीका केली नाही, डेटा बेस्ड एव्हिडन्स. त्या माझी देवेंद्रजींबरोबर ते म्हणतील ती वेळ, तो म्हणतील त्या विषयावर बोलायची तयारी, आणि फक्त त्यांची नाही, ते मोठे नेते, त्यांचा कोणी पदाधिकारी पण चालेल. आमच्याकडून कुठल्याही स्कीमला विरोध किंवा टीका केलेली नाही. आम्ही सूचना केवढीच केली की लोकसभेच्या आधी यांना बहिणी लाडक्या नव्हत्या, लोकसभेच्या आधी बहिणींना काय काय केलंय मला विचारा ना. त्यामुळे बहीण बहीण लाडकी कधी झाली? इलेक्शनच्या रिझल्ट नंतर बहीण लाडकी झाली.
लाडकी बहीण.
आणि या बहिणीच्या योजनेमुळे.